मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी मंजू आहे ती पोलीस स्टेशनला येते आणि पोलीस स्टेशनला आल्यावरती आता ज्या बाकीच्या तिथले हवालदार कॉन्स्टेबल असतात ते मंजूच्या पुढे पुढे करायला लागतात. म्हणतात की मॅडम तुम्हाला काय हवं आहे, चहा, कॉफी, नाश्ता, तुमच्यासाठी नाश्ता बोलू का, असं विचारायला लागतात. तर मंजू म्हणते की यांना अचानक काय झाले ना काय माहिती. तर आता भारती मावशीला मंजू विचारते की काय हो भारती मावशी, ह्या सगळ्यांना काय झालं आहे, हे पहिले तर माझ्याशी असं वागत नव्हते, मग आता असं का वागतात माझ्यासोबत, सगळेजण मला का विचारताय चहा, कॉफी, नाश्ता, अहो काय झालं हे सगळं काही भारती मावशी. तर भारती मावशी म्हणतात हे बघ मंजू, अगं त्यांना सगळ्यांना माहीत झालंय तू सत्याची बायको आहेस, त्यामुळं ते आता असं वागायला लागले तुझ्यासोबत. तर मंजू म्हणते की असं काय करतायत, अहो मी त्याची बायको नाही आहे, त्याचा माझा आता काही संबंध नाही आहे असं म्हणत असते. तर आता भारती मावशी म्हणतात की अगं पण तू त्याची बायको होती ना, त्यामुळं तुझ्यासोबत ते असं वागतायत, त्यांना समजलं आहे. अगं आता अख्ख्या साताऱ्यालाच माहिती आहे तू सत्यजित रावांची बायको आहे, हे सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळं आता तू मंजू काही टेन्शन घेऊ नको. तर आता तेवढं तिथे वरचे साहेब येतात, अधिकारी येतात आणि ते मंजूला म्हणतात की काय हो वाघमारे मॅडम, काय चाललं आहे तुमचं, आलं लक्ष कुठं आहे, आणि हे बघा तुम्हाला ट्रेनिंगला गेल्यावर काही शिकवलं की नाही. तर मंजू म्हणते की काय झालं साहेब. तर आता लगेच साहेब म्हणतात की हे बघा वाघमारे मॅडम, तुम्ही काय घोळ करून बसलाय ना, आम्हाला चांगलंच माहिती आहे, तुम्ही काय केलं आहे माहिती का तुम्हाला इकडे, अहो तुम्हाला ट्रेनिंगमध्ये शिकवलं तरी तुम्ही ते केलं नाही का, अहो तुम्हाला माहिती का इकडे तुम्ही सत्यदादाच्या घरावर झडती कशी घेतली, त्याच्या घरावर धाड कशी टाकली आहे तुम्हाला कळलं नाही का, तुम्हाला कळत नाही का आधी काय लागतं, अहो आधी त्याचे काही पुरावे लागतात आपल्या हातामध्ये आणि वॉरंट लागतं, वॉरंट असल्याशिवाय कुणीच घरावर झडती घेऊ शकत नाही असं ते मंजूला म्हणतात. मंजू म्हणते की हो चुकलं माझं साहेब, माझ्याकडे वॉरंट नव्हता पण मला कळालं होतं तो कागद सत्यानी चोरला आहे म्हणून मी त्याच्या घरावरती धाड टाकली आणि तिथे गेले होते. तर आता लगेच ते म्हणतात की नाही नाही तुम्ही सगळं हे चुकीचं वागलाय, पुढं ह्याचं पाऊल नीट उचलत जा, आम्हाला वरून कॉल येत आहे. तेवढ्यात ते साहेबांना वरून एक फोन येतो आणि ते साहेब त्यांना म्हणतात की काय हो, काय हालचाल झाली की नाही बरोबर, तुम्ही समजावून सांगितलं त्या मुलीला. तर आता लगेच ते म्हणतात की हो मी समजून सांगितलं आहे, ती म्हटली आता परत असं काही होणार नाही, तुम्ही काळजी करू नका असं म्हणतात. आणि आता जी मंजू आहे तिथून ते साहेब वगैरे जातात आणि मंजू बाहेर येते आणि म्हणते की बघितलं ना, तुम्हाला सत्या देव माणूस वाटत होता ना, बघितला का सत्या कसा आहे ते, तुम्ही त्याला देव माणूस समजायचे आणि तो बघा कसा वागतोय ते, तुम्हाला कळतं की नाही सत्या कसा वागतोय, त्यांनीच आता या साहेबांना सांगितलं असेल, ह्या अधिकाऱ्यांना सांगितलं असेल सगळं काही, त्याचशिवाय इथं आले का हे अधिकारी असं म्हणते. तर आता लगेच मग त्या बाकीच्या म्हणतात की असं नसं ना, सत्यजित दादाला काही माहिती नसेल याच्यातलं असं ते बोलत असतात. तर आता इकडं तो सत्या आणि बलमा आहे ते दोघं एका ठिकाणी बसतात आणि तिथं बसलेले असतात. तर आता लगेच जो बलमा आहे तो खूप रुसलेला असतो सत्यावरती, म्हणत असतो की सत्या तू मला काय घडलं ते सांग, नाहीतर मी विहिरीत उडी मारेल. तर सत्या म्हणतो की मार मग जाय. तर आता लगेच बलमा म्हणतो की नाही नाही सत्या आता सांग ना नेमकं काय घडलं होतं. तर आता सत्या म्हणतो की बलमा तुला ऐकायचंच आहे का काय घडलं होतं? बलमा म्हणतो की हो हो सत्यदादा मला ऐकायचंच आहे, सांग काय घडलं होतं. तर आता सत्या म्हणतो ऐक मग. तो म्हणतो की वाघमारे ट्रेनिंगला गेल्या होत्या, मला भेटायच्या नंतर त्यानंतर त्या ट्रेनिंगला गेल्या होत्या, त्यांना तिथे खूप जबरदस्तीने त्रास दिला जायचा, त्यांना खूप त्रास द्यायचे आणि त्यांना त्यांच्या खूप खूप हे करून घ्यायचे, त्यांना खूप प्रॅक्टिस वगैरे करायला लावायचे आणि त्यांना एकट्यांनाच खूप त्रास व्हायचा, कारण की त्यांच्या वडिलांच्या जागेवर लागले होते ना, त्यामुळे त्यांना एकटीला जास्त त्रास व्हायचा आणि त्यांना शिक्षा पण द्यायच्या. तर आता तिथे त्यांना शिक्षा दिली होती एकटीला ते 11 फेऱ्या हे मारायचं आणि ते घेऊन पळायचं. तर आता जी मंजू आहे त्या वाघमारे पळत होत्या आणि त्या बाकीचे सगळे तिथून निघून गेले. अंधार पडला होता, रात्र होती आणि त्या रात्रीमध्ये सत्या आता तिथे येतो आणि मंजू एकटीच दम लागून बसलेली असते, तिच्या हाताला लागलेलं असतं. तर आता सत्या येतो आणि म्हणतो की वाघमारे, तर आता मंजू म्हणते सत्या तू इथे बरं झालं आलास रे, मला आता घेऊन चल घरी, मी इथे नाही थांबणार. सत्या म्हणतो की नाही नाही वाघमारे, तुम्हाला घरी नाही नेऊ शकत मी, तुम्हाला इथेच थांबावं लागणार आहे, तुम्ही घरी नका येऊ वाघमारे, घरी येऊन काय करणार आहात? अहो मला तुम्हाला इन्स्पेक्टर झालेलं बघायचं आहे, सगळ्यांना बघायचं आहे. मंजू म्हणते की अरे सत्या तुला माहीत नाही आहे, इथे मी असं वाटतं ट्रेनिंगला आले आहे की एखादी परीक्षा द्यायला आले, एखाद्या जीवनाचं हे करायला आले, लढाई खेळायला आले, मला असं वाटतं अरे सत्या माझं जीवावर बेततं हे सगळं काही, सत्या मला खूप त्रास होतो याचा. तर सत्या म्हणतो की वाघमारे मी समजू शकतो तुम्हाला खूप त्रास होतोय, पण काय करणार आता, तुम्हाला इन्स्पेक्टर व्हायचं आहे, सगळ्यांचं स्वप्न आहे असं सत्या म्हणतो. आणि आता लगेच सत्या आहे तो म्हणतो की हे वाघमारे तुम्ही काळजी करू नका. आणि आता लगेच सत्या म्हणतो की हे बघा वाघमारे, तुमच्यासाठी तुमच्या आईने लाडू दिले, आमरीने शेव हे दिले, चकली दिली आहे आणि सवीने तुमच्यासाठी हे स्वेटर दिलं आहे, थंडी चालू झाली ना आता, स्वेटर दिलं आहे तुम्हाला, स्वेटर घालत जा. तर आता सत्या म्हणतो की वाघमारे मला पण नाही जाऊशी वाटत तुम्हाला सोडून, पण काय करणार, आपलं स्वप्न पूर्ण करायचं आहे सगळ्यांचं, तुमचं माझं, त्यामुळे तुम्हाला इन्स्पेक्टर व्हावंच लागेल असं म्हणतो आणि सत्या तिथून जातो. बलमा म्हणतो की अरे सत्या मग पुढं काय झालं? तर सत्या मग परत सांगायला लागतो, अरे मग काय नाही झालं, मग ते तात्यासाहेब आहे ना, तात्यासाहेबांना सोडायला जामीन यायचे, खूप माणसं यायचे, सोडा म्हणायचे आणि खूप ते प्रयत्न पण करायचे, पण काय जाधव साहेब मला एक दिवस भेटले, गाडीत बसलो आम्ही दोघंजणं आणि जाधव साहेब मला सगळं सांगत होते आणि ते म्हणतात की मंजूला काही सांगायचं नाही याच्यातलं, आपण दोघांनी शोध लावूयात आणि जो कुणी जामीन द्यायला तयार, कुणीतरी तयार झालं पाहिजे आपल्या त्यांच्याबद्दल माहिती द्यायला, त्यांच्या विरुद्ध साक्षीत पुरावे द्यायला, पण असं कुणीच तयार होत नाही आहे. जाधव साहेब आणि सत्या असं बोलत असतात. तर बघूया आता पुढील भागामध्ये आता नक्की काय घडणार आहे हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर आता सबस्क्राईब करून घ्या.